मनुस्मृतीला मानणारे जो काही वर्ग आहे तो संविधान आम्ही सर्वांनी मिळून बी आर फाउंडेशनचे कोंडदेव हाटकर आणि आम्ही सर्व या कार्यक्रमाचे जे काही संयोजक मंडळी.
करतो की आपल्याला या ठिकाणी आमचा विलंब झाल्यामुळे या.
नांदेडद्वारा भारतीय संविधानाच्या अमृत वर्षाच्या औचित्याने नांदेड येथे होत असलेला संविधान अमृत महोत्सव दिनांक तीन व चार फेब्रुवारी नांदेडला कुसुम सभागृहामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. खूप अभ्यासपूर्वक एक समिती नेमून त्या ठिकाणी तयार करून या ठिकाणी भारताला संविधानाप्रमाणे कसं चालू आहे सुपूर्द करत असताना आव्हानांची मीमांसा असेल. त्याच्या.
संविधान अमृत महोत्सव महोत्सव आहे.
दिनांक तीन व चार मार्च रोजी नांदेड येथे संविधान अमृत महोत्सव या ठिकाणी घेण्यात येणार आहे. नांदेडच्या संयोजन समितीने संपूर्ण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहे आणि या पंच्याहत्तर वर्षामध्ये संविधानावर या ठिकाणी मंथन होणं अपेक्षित आहे आणि संविधानाचे सिंहावलोकन असेल, मंथन असेल, बुद्धिजीवी लोकांचे विचार त्या ठिकाणी तीन व चार दोन दिवसीय भरगच कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आपल्याला ऐकण्यात मिळतील. नांदेडकरांना खरं तर एक सुवर्णक्षण आहे हा कार्यक्रमाचा. आणि माजी न्यायाधीश कोळसे पाटील असतील, आमचे गोरक्षणजी लोखंडे साहेब असतील, डॉक्टर सुभाषजी गवई साहेब असतील, मोठी मान्यवर मंडळी नांदेड येथे येणार आहेत आणि आपले विचार या ठिकाणी या संविधान अमृत महोत्सवाच्या निमित्तानं मांडणार आहेत. मी आपल्या माध्यमातून सर्व नांदेडवासियांना विनंती करतो की आपण या संविधान अमृत महोत्सवाच्या दोन दिवसीय कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावे आणि येणारे जे विचार बुद्धिजीवी लोक आहेत त्यांचे विचार आपण ऐकावे.
वरिष्ठ पातळीवर काँग्रेसच्या काही मंडळींना यांचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे.
नाही नाही हा खरं तर जिल्हास्तरीय कार्यक्रम आहे. जिल्ह्यातल्या समितीनं या ठिकाणी आयोजन केले असल्यामुळं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे संविधान अमृत महोत्सव त्या त्या समितीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये होत असल्यामुळं आणि आम्ही वरही कोणालाही निमंत्रण दिलं नाही, फक्त जिल्हास्तरीय लोक या ठिकाणी उपस्थित राहतात.
कृषी मंत्री कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाचा करार झाला, त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे का?
खरं तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी चार पाच दिवसापूर्वी एक शेतकऱ्यांच्या प्रती जे वक्तव्य केलेलं होतं, एक रुपया भिकारी भीक घेत नाही पण आम्ही पीक विमा घेतो, हे वक्तव्य अत्यंत चुकीचं आहे, निंदनीय असं मला वाटतं. त्या वक्तव्याबद्दलच त्यांनी खरं तर म्हणजे हे सरकार शेतकऱ्यांच्या प्रती किती संवेदनशील आहे ह्या वक्तव्यावरून या ठिकाणी दिसते. त्या वक्तव्य केल्यावरच आम्ही काँग्रेसवाल्यांनी त्यांच्या राजीनाम्याची या ठिकाणी मागणी केली होती, पण परत दोन दिवसांना दोन दिवसांनी त्यांचं दुसरं प्रकरण या ठिकाणी आलेलं आहे. खरं तर एखादा सर-, सरकारमध्ये मंत्री असल्यावर कोण्याही पोलीस प्रशासनाला असेल, चौकशी करणाऱ्याला चौकशी करताना अडीअडचणी येतात. खरं तर सरकारला जर खरंच संभ-, सरकार याच्याविषयी गांभीर्याने घेत असेल तर त्यांनी कृषी मंत्री कोकाटे साहेबांचा राजीनामा घ्यायला पाहिजे आणि त्यांची चौकशी केली पाहिजे.
सर, एक प्रश्न आहे. अशोक चव्हाण हे सत्तेमध्ये होते आणि आज अर्धापूरला रोजगार मेळावा आहे. अ, नायगाव असेल, मुखेड असेल, इथले लोक स्थलांतरित झालेले आहेत, तर काय सांगाल?
हे स्थलांतरित झालेत म्हणजे कुठं?
कामासाठी स्थलांतर झाले.
नाही नाही आज आज माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब त्यांच्या मतदारसंघामध्ये रोजगार मेळावे घेत आहेत. खरं तर मला एवढं सांगायचंय की अशोकरावजी चव्हाण साहेब इतक्या वर्ष सत्तेमध्ये होते, उद्योगमंत्री होते. आज नांदेड जिल्ह्यामध्ये किती प्रमाणात उद्योग आले हेही आपण त्या निमित्तानं आपण बघलं पाहिजे आणि असे रोजगार मेळावे घेण्याची का वेळ येत आहे हेही त्यांनी तपासलं पाहिजे. खरं तर नांदेड जिल्ह्यामध्ये एवढ्या वर्ष सत्ता केंद्र असताना बरेचसे मोठे उद्योग येणं अपेक्षित होतं, पण त्याप्रमाणे उद्योग आले नाही.